नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. कृषी कृषी बांधवांनी मांस विक्री बंद केले. कृषी बांधवांची युनियन आहे, युनियन याने संघटना, त्यांच्यावर वारंवार आपल्या राज्यामध्ये अन्याय होत आहे. त्यांनी जनावरे खरेदी केले बाजारातून, खेड्यापाड्यातून, तरी एक संघटना, जातीवादी संघटना त्या जनावरांना त्याच्या गाड्या अडवतात, हाकलत हाकलत ढोरं आणत आणत असताना त्यांचे पकडतात आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याशी हुज्जत घालतात, भांडण निर्माण करतात आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये ज- जमा करतात. हे कुठरोख अन्याय सहन करणारा कृषी बांधव, म्हणून त्यांनी त्यांची यु- युनियनमध्ये पकड निर्माण केली आणि शासनाला, राज्य सरकारला व केंद्र सरकारला राज्य सरकारला केंद्र सरकारला तहसीलदार साहेबांमार्फत निवेदन देण्यात आले. बाजार समितीमध्ये, आठवडी बाजारमध्ये, बाजार समितीमध्ये मांस विक्री बंद, खरेदी विक्री बंद केली त्यांनी. खरेदी विक्री बंद करून त्यांच्यावर अन्याय कुठरोख सहन करतील ते. म्हणून राज्य सरकारने, केंद्र सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कोणती ते जातीवादी संघटना आहे, जे कोणती संघटना असेल, त्यांना अधिकार कोण दिला हो? त्यांना अधिकार कोण दिला? ज्या ज्या राज्याचा राजा उचापती त्या देशाची जनता उचापती होत असते. म्हणून राज्य राजा आपल्या राज्य सरकारने त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि कृषी बांधवावर वारंवार घोर अन्याय होत असलेला दूर झाला पाहिजे, थांबला पाहिजे, बंद झाला पाहिजे. त्या या मागणीचे निवेदन माननीय तहसीलदार साहेब दिग्रस या या यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यासमयी माजी नगरसेवक नूर मोहम्मद खान पठाण, रमजू पटेल, सय्यद अक्रम, माजी नगरसेवक सय्यद अक्रम, रमजू पटेल, माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान सह अनेक कृषी बांधवांनी निवेदन तहसीलदार साहेब मयूर राऊत तहसीलदार दिग्रस यांच्या मार्फत राज्य सरकारला व केंद्र सरकारला देण्यात आलेले आहे. आणि तसेच आपल्या दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब वैजनाथ मुंडे साहेब त्या ठिकाणी प्रामुख्यानं चोख बंदोबस्त करून प्रामुख्यानं हजर होते आणि त्यांनी निवेदन स्वीकारताना त्यांनी दोन शब्द बोललेले आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.